देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
काही साधक मंडळी जगद्गुरु तुकोबारायांकडे गेली. तुकोबारायांना विचारण्यात आलं, बुवा तुम्ही भजन करता, दररोज उठता, भंडारा डोंगरावरती जाता, भामचंद्रा डोंगरावरती जाता, बुराडा डोंगरावरती जाता आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही देवाचं नामस्मरण करता, पण बुवा या भक्तीतून तुम्हाला नेमकं मिळतं काय हो? साहजिक आहे, आम्ही रोज कीर्तन करत फिरतो. एखादा काकांसारखा आम्हाला प्रश्न विचारू शकतो, बुवा रोज कीर्तन करत फिरता, तुम्हाला काय मिळतो? आम्ही निदान सांगाल तरी पाकिट आणि नारळ मिळतं. पण तुकाराम महाराजांनी काय सांगायचं? तुकाराम महाराजांनी सांगितलं, बाबा आम्हाला यातून काय मिळतं याचं उत्तर आहे, देवाला जे आवडतं ती भक्ती आम्ही करतो आणि जो प्रकार देवाला आवडतो ना तो प्रकार जर आम्ही केला तर देव आपल्याला नक्कीच त्याच्या पायाशी जागा दिल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. साधक मंडळींनी जगद्गुरु तुकोबारायांना विचारलं, तुकाराम महाराज आम्ही शेती करतो, शेती, आम्हाला सांगा भक्ती कशी करायची? तुकाराम महाराजांनी सांगितलं, बाबा फार सोपं आहे, तुम्ही शेती करताना तुमच्यासाठी भक्ती फार सोपे आहे. भक्ती शेती कसं महाराज तुम्ही सांगताय, भक्तीचा आणि शेतीचा काय संबंध आहे? सांगतो. तुकोबारायांनी सांगितलं, ऐका, तुम्ही शेती करताना शेतीत काय काय करता? त्या शेतकऱ्यानं सांगितलं, महाराज आम्ही कांदे करतो, महाराज आम्ही मका करतो, महाराज आम्ही ज्वारी करतो, आम्ही द्राक्ष करतो. मका करताना करता, कांदे करता का? करतो. कांदे कसे करता? महाराज ते तुम्हाला नाही समजणार, शेतीचं आणि भक्तीचं कधीच मेळ लागणार नाही. महाराज तुम्हाला सांगू का कांदे कसे करायचे? कांदे करण्यासाठी आधी बी आणावं लागतं, बी, ते बी आधी वाफ्यात टाकावं लागतं. वाफ्यातलं बी रोप लागवडी लायक झाली की ती रोपं उपटायची आणि उपटलेली रोपं दुसऱ्या रानात लावून लावायची. बस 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 बस, भक्ती अशीच करायची. कोण म्हणतंय? तुकाराम महाराज. भक्ती अशी कशी करायची तुकाराम महाराज? हो, अशीच भक्ती करायची. कशी करायची? वाफ्यातलं रोप उपटायचं आणि दुसऱ्या रानात लिहून लावायचं. तसं संसारावरची माया काढायची आणि देवावरती लावायची. संकल्पावी माया.
संसाराची संकल्पावी माया, संसाराची संकल्पावी माया, संसाराची संकल्पावी माया.
हा
भागेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
वा वा हा हा.
आवडते देवा, हेची थोर
आवडते देवा, संकल्पावी माया संसारा, संकल्पावी माया संसारा, संकल्पावी माया संसारा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे राहावे, ठेविले अनंते तैसे.
वा वा हा हा वा हा
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची,
माया वा वा वा. ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
ठेविले अनंते तैसे राहावे,
वा. महाराजांनी सांगितलं, बाबा शेती करतोस ना, शेती करण्यात आणि भक्ती करण्यात साम्य आहे. काय साम्य आहे महाराज? लागवडी लायक झालेलं रोप उपटायचं आणि दुसऱ्या शेतात लिहून लावायचं, तसं या संसारावरची माया काढायची आणि देवावरती लावायची. जर देवावरती तेवढी माया लावली तर देव सुद्धा तुला त्याच्या पायाजवळ जागा दिल्याशिवाय राहणार नाही. बाबा भक्ती करायला सांगावं आमच्या तुकोबारायानं. आणि एक महत्वाचं सांगू का, ज्यावेळी सांगणारा गुरुजी चांगला असतो का नाही, त्यावेळी विद्यार्थ्यावर चांगला फरक पडतो. नाही तर गुरुजीलाच 1 2 इना 3, गुरुजी सांगतोय 1 2 3 4 5 6 8 9 10, 7 सोडला मध्ये. गुरुजी जर TET दिलेला नसेल किंवा गुरुजी जर D.Ed नापास असेल तर पोरांना शिकवून उपयोग काय? तुकोबाराय शिकवत आहेत. जगद्गुरु तुकोबाराय आमचे गुरुजी आहेत. आणि गुरुजीनं सांगावं, बाबा भक्ती करतोयस ना, भक्ती कर, नक्कीच भक्ती केली पाहिजे, पण भक्ती करताना त्या देवावरती मात्र तू जीव लावला पाहिजे, ते देवावरती प्रेम केलं पाहिजे. महाराज म्हणालेत प्रेम करा, प्रेम करा म्हणालेत. मग आम्ही प्रेम केलं कोणावरती? त्या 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 पोरीवरती प्रेम केलं. काय करते पोरगी? डॉक्टर केलाय. तू काय करतोस? 10वी नापास आहे. लाज वाटाय पाहिजे की रे तुला, डॉक्टरकीच्या पुरीवर 10वी नापास, तेवढी योग्यता पाहिजे.
दोन पैलवानाची कुस्ती करायची ना, एक हिंद केसरी आहे, दुसरा सुद्धा हिंद केसरी पाहिजे. दोघांचं लग्न करायचंय ना, एक D.Ed झालेला आहे, एक TAT दिलेला आहे, एक इंजिनिअरिंग केलेलं आहे, एक वकील आहे. पोरगी BA झाली, पोरगा MA झालाय, पोरगा D.Ed झालाय, पोरगा M.Tech झालाय. अशी पात्रता हवी ना. प्रेमाचा विषय सोडून द्या. प्रेम करायचंय ना, देवावरती प्रेम करा. देवावरती जर प्रेम केलं ना तर देव तुम्हाला नक्की तारल्याशिवाय राहणार नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा या संसारात काय आहे? संसारात दुःख आहे. संसार करताय ना, लटिका व्यवहार सर्व.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार. हा वाया धार, वाया धार, वाया धार, हरी विना हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे, हरी मुखे, हरी मुखे.
हो.